नमस्कार मैत्रिणींनो, हॅपी रंगोली चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण काढणार आहोत सणाला काढली जाणारी स्वस्तिकची रांगोळी. ती आपण घराबाहेर किंवा देवाजवळ देखील काढू शकतो. सुरुवातीला आपण थेंब काढून घेऊ. आपण 8 ते 8 थेंब काढून घेतलेले आहे, म्हणजे उभे 8 थेंब ना आडवे 8 थेंब असे पूर्ण केलेले आहेत. आता सुरुवातीला एक थेंब सोडून द्यायचा आहे आपल्याला आणि त्यानंतर 2 थेंब काढून घ्यायचे आहेत. तिथं 2 थेंब काढायचे. असंच तिकडे पण करायचं आहे. एक थेंब सोडून द्यायचा सुरुवात शेवटचा तिकडचा आणि 2 थेंब काढायचे. इकडे पण ह्या साईडला तसंच करायचं आहे. इकडे पण एक थेंब सोडायचा आणि 2 थेंब काढायचे. तिकडे तसंच करायचं आहे आपल्याला. सर्व बाजूंनी आपल्याला तसंच करायचं आहे. वरती पण तसंच करायचं आहे आपल्याला. अशा पद्धतीने आपण एक एक थेंब सोडून 2 2 थेंब काढून घेतलेले आहेत. त्या 2 थेंबांच्याच खाली सर्व बाजूने तसे काढून घेतलेले आहे आपण. आता आपण रांगोळी काढू. आता जे ते खाली दोन थेंब आहेत ना, त्याच्यावरती आपण रेष काढायची आणि ती खाली जे 2 थेंब आहेत, खाली जो एक थेंब आहे त्याला जोडायचं. त्या साईडला तसंच करायचं आहे. इकडे जे 2 थेंब आहेत तिथे आपल्याला तसंच करायचं आहे. आता वरती जे थेंब आहेत 2, तिथे आपल्याला तसंच करायचं आहे.
आता जे हे आपण दोन दोन थेंब जोडलेले आहेत, आता ते खाली जे थेंब आपण जोडलेले आहेत तर ते बाजूला जो थेंब आहे त्याला ते जोडायचं आहे. त्या साईडला पण आपल्याला तसंच जोडून घ्यायचं आहे. आणि वरती पण आपण तसंच जोडणार आहोत. आता त्याच्या बाजूला आहे जो रेष आहे, तो थेंब आहे त्याला तो जोडणार आहोत आपण. वरती पण आपण तसंच करू आणि साईडला पण आपण तसंच काढून घेणार आहोत. त्याला जोडून घेऊ थेंबांना. आता त्याच्या वरती जे थेंब आहेत त्याला ते टोकं जोडून घ्यायचे आहेत आपल्याला. अशा पद्धतीने आपण ते जोडून घ्यायचे. इकडे पण तसंच करायचे आपल्याला. वरच्या बाजूला पण आपण तसंच जोडून घेऊ.
आता आजूबाजूला हे आपलं पूर्ण जोडून झालेलं आहे. आता मध्ये पण आपल्याला तसंच जोडायचं आहे. जे ह्या दोन थेंब आपण जोडलेले आहेत त्याच्याच खालचे दोन थेंब आपल्याला घ्यायचे आहेत, त्याच्याच खालचे दोन थेंब आपल्याला घ्यायचे आणि तशाच आकारात तयार करायचे आहे आपल्याला. आता सर्व बाजूने तसे थेंब घेऊन घ्यायचे, आधी तिथे रेषा मारून घ्यायच्या म्हणजे सोपं जाईल आपल्याला. आणि पुढच्या दोन थेंबांना ते जोडायचे आहेत. आता चारही बाजूंना चार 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 थेंब उरलेले आहेत. आता त्या ठिकाणी आपण स्वस्तिक काढून घेऊ. तर ती स्वस्तिक जोडून द्यायची आपल्याला, त्या टोकांना जोडत जायचे. अशा पद्धतीने ही रांगोळी आपण पूर्ण केलेली आहे. ही रांगोळी आपण घाई गडबडीमध्ये अतिशय पटकन काढू शकतो. माझी ही रांगोळी तुम्हाला कशी वाटली? माझी ही रांगोळी जर तुम्हाला आवडली असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त जणांपर्यंत ही रांगोळी शेअर करा. ह्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. ह्या चॅनलवरती अतिशय सुंदर सुंदर रांगोळ्या तुम्हाला बघायला मिळतील. प्रत्येक सणाची रांगोळी ह्या चॅनलवरती आहे. Thank you.